असलेले सन्माननीय आशाताई बुचके तसेच सन्माननीय आपल्या junnar तालुक्याचे आमदार बेनके साहेब, सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपण खरं तर प्रचार सभेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. आज सांगायचं झालं तर आपण सामान्य माणूस, खरं तर शिवाजी दादांना कोणताही प्रश्न मांडला तरी आपला सामान्य माणूस त्यांना भेटत असतो, ते आपले प्रश्न ऐकून घेत असतात. आज आपल्याला त्यांना खरं तर भरघोस मताने आपल्या निरगुडदे पारडे गटातील 100% लीड त्यांना खरं तर द्यायचं आहे आणि काम करणारा माणूस खरं तर आपल्याला दिल्लीमध्ये पाठवायचा आहे की आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे, आपले प्रश्न खरं तर त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे, त्यांचे उत्तर आपल्याला भेटले पाहिजे. आज आपल्या भागामध्ये, आदिवासी भागामधलं म्हणलं तर पाण्याचा प्रश्न खूप मोठा आपल्याला भेडसावत आहे. आपले कुकडेश्वराचं मंदिर, आता दादा या ठिकाणी बोलले की आपल्या कुकडेश्वराचा कळसाचा हा प्रश्न तर किती आमचा, खरं तर दादा आमचा जन्म होऊन आम्ही ते कुकडेश्वराचं मंदिर आमचा जन्म ठिकाण आहे. आम्ही जन्म झाल्यापासून खरं तर कुकडेश्वराचं मंदिर आहे तसंच बघत आहोत, अजून त्याच्यात काही सुद्धा सुधारणा झालेली नाही. पण खरं तर शिवाजी दादांच्या जर माध्यमातून जर ही सुधारणा होत असेल तर आपण सर्वांनी खरं तर त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. आणि आदिवासी भागातील पाण्याचा प्रश्न आज आमच्या खरं तर उशाला धरणं भरपूर आहेत, पण आमच्या घशाला खरं तर कोरड आहे. आज आमच्या आदिवासी भागामध्ये जनावर माणसांना खरं तर पण पिण्याचं पाणी खरं तर उपलब्ध नाही. आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, आपण सर्वांनी खरं तर आपले आई वडील असतील, नातेवाईक असतील, सर्वांना खरं तर आपलं जे चिन्ह आहे ते चिन्ह आपल्याला सांगायचं आहे. आणि घड्याळाचं खरं तर चिन्ह आपण सर्वांनी आपल्या आजी आजोबांना सर्वांना खरं तर समजून सांगायचं आहे की घड्याळाच्या बटनावर बटन दाबून खरं तर दादांना आपल्याला खरं तर निवडून द्यायचं आहे. एवढंच खरं तर मी सर्वांच्या वतीनं, माझ्या सर्व आदिवासी भागातील सर्व बांधवांच्या वतीनं मी खरं तर सर्वांना आश्वासन करते की आपण आपला माणूस, आपला सामान्य माणूस जे पाठीमागं जी चूक केली ही चूक खरं तर आपल्याला सुधारवायची आहे. म्हणून आपण सर्वांनी घड्याळाच्या बटनावर बटन दाबून दादांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. एवढंच खरं तर या ठिकाणी सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.